सरकारी कार्यालयातील काम आणि सहा महिने थांब अशी जुनी म्हण आहे, पण ही म्हण सुद्धा लाजेल असा प्रकार काही शासकीय कार्यालयात दिसून येतो. काम करण्याऐवजी ते टाळायचं, काहीतरी खुसपट काढून नागरिकांना हेलपाटे मारायला लावायचे, यामध्ये काही सरकारी अधिकाऱ्यांना धन्यता वाटते. कोल्हापुरातील धर्मादाय सह आयुक्त कार्यालयात त्याचा अनुभव सहज येईल. धर्मादाय कायद्यांतर्गत एखादी संस्था नोंदणी करायची असेल किंवा संस्थेच्या हिताच्या निर्णयाला मंजुरी घ्यायची असेल किंवा अगदी चेंज रिपोर्ट द्यायचा असेल तरी दोन दोन वर्ष या कार्यालयात फायली पडून असतात. नागरिकांना न्याय देण्याऐवजी आणि चांगल्या कामाला चालना देण्याऐवजी अधिकाराचा गैरवापर केला जातो. त्यामुळं धर्मादाय आयुक्त कार्यालयाकडं नोंद असलेल्या विविध संस्था आणि सार्वजनिक मंडळांचे कार्यकर्ते अक्षरशः वैतागले आहेत.
कोल्हापुरातील राजाराम रोडवर I C I C I बँकेच्या वरच्या मजल्यावर धर्मादाय सह आयुक्तांचं कार्यालय आहे. विविध सार्वजनिक मंडळ, सेवाभावी संस्था, सांस्कृतिक संस्था, देवस्थान ट्रस्ट यांची नोंदणी इथं असते. पब्लिक चॅरिटेबल ट्रस्ट म्हणून काम करणाऱ्या संस्थाही धर्मादाय सहआयुक्त कार्यालयाच्या अखत्यारीत येतात. प्रत्येक संस्थेच्या घटनेनुसार निवडणूक प्रक्रिया पार पडते. तर धर्मादाय संस्थांची मालमत्ता, त्यामध्ये होणारे बदल, विश्वस्त किंवा पदाधिकाऱ्यांमधील बदल, या संस्थांचा आर्थिक ताळेबंद याबद्दल धर्मादाय आयुक्त कार्यालय लक्ष ठेवून असतं. त्यामुळं अगदी पदाधिकाऱ्यांचा बदल असो किंवा मालमत्तेची खरेदी विक्री, संबंधित संस्थेला चेंज रिपोर्ट किंवा अन्य कागदपत्र सादर करणं बंधनकारक असतं. पण पडताळणी करण्याच्या नावाखाली कोल्हापुरातील धर्मादाय सहायुक्तांचं कार्यालय म्हणजे दिरंगाईचं उत्तम उदाहरण आहे. या कार्यालयात अजिबात भ्रष्टाचार होत नाही असं म्हणणं धाडसाचं ठरेल, पण पैसे देऊनही काम होईल याची तर खात्रीच नसते. अगदी नवीन मंडळ किंवा ट्रस्ट नोंदणीच्या कामातही इथं अतिदिरंगाई असल्याच्या तक्रारी आहेत. धर्मादाय सह आयुक्तांच्या कार्यालयात वर्षानुवर्ष फायली प्रलंबित राहतात. अधिकाऱ्यांच्या मर्जीनुसार सुनावणीच्या तारखा पडतात. दोष किंवा त्रुटी सुधारून काम मार्गी लावण्यापेक्षा काही ना काही खुसपट काढून लोकांना हेलपाटे मारायला लावण्यात इथली यंत्रणा धन्यता मानते. त्यामुळं सरकारी काम आणि सहा महिने थांब ही म्हण सुद्धा इथं लाजते, कारण वर्षानुवर्ष काम होत नाही असा अनुभव इथल्या अनेक पक्षकारांना आहे. पण या कार्यालयातील अधिकारी आणि कर्मचारी येणाऱ्या नागरिकांशी नीट बोलतही नाहीत. एखादी माहिती मागितल्यास उडवाउडवी केली जाते. एखाद्या अधिकाऱ्याचा मोबाईल नंबर देण्याचं सुद्धा सौजन्य इथल्या कर्मचाऱ्यांमध्ये नाही. किती संस्थांची नोंदणी आहे, किती प्रकरणं प्रलंबित आहेत, चेंज रिपोर्ट स्वीकारले का जात नाहीत याबद्दलची माहिती देण्यासाठी सुद्धा इथं टाळाटाळ केली जाते.
खरं तर सार्वजनिक मंडळ, देवस्थान आणि काही स्वयंसेवी संस्थांचं नियंत्रण करण्याची जबाबदारी या कार्यालयाकडे असते. पण लोकांना मदत करण्याची किंवा सहकार्य करण्याची इथं भावनाच असत नाही. कधी कायद्यावर बोट दाखवून तर कधी मलिद्याची अपेक्षा ठेवून लोकांना फेऱ्या मारायला भाग पाडलं जातं. त्याचवेळी काही विशिष्ट वकिलामार्फत आलेल्या संस्था आणि नागरिकांची कामं मात्र जलद गतीनं होतात, पण सर्वसामान्य लोकांना मात्र दोन दोन वर्ष या कार्यालयाचे उंबरे झिजवावे लागतात. एकूणच Kolhapur च्या धर्मादाय सहआयुक्त कार्यालयात झिरो पेंडन्सी कधी येणार, सेवा हमी हक्क कायदा कधी लागू होणार आणि मुख्यमंत्र्यांचा सात कलमी कार्यक्रम इथं कधी सुरू होणार असे अनेक प्रश्न कायम आहेत.